हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ आहे अक्षय तृतीया दिवशीचा. तर त्या दिवशी मी जेवणामध्ये बनवलेले ते छोले, पुरी, डाळ भात असं होतं जेवण. तर चला आता आपण छोले बनवायला घेऊया. तर छोले मी रात्रभर भिजत ठेवलेले होते. आता आपल्याला ते शिजवून घ्यायचे आहेत. तर शिजवायच्या अगोदर आपल्याला चाय पावडरचं पाणी करायचं असतं. दिल्ली स्टाईलला असे छोले बनवले जातात. तर सगळ्यात आधी चाय पावडर घ्यायची आणि त्याचं पाणी बनवायचं, म्हणजे चहाला कसं आपण पाणी बनवतो तसं. फक्त त्याच्यामध्ये आपल्याला गरम मसाले टाकायचे आहेत, चाय पावडर टाकायची आणि गरम मसाले टाकायचे. तर तुमच्याकडे जे काही गरम मसाले असतील ते तुम्ही इथं वापरू शकता. मी इथं मिरी वापरलेली आहे, 3-4 मिरी घ्यायची आहेत आणि दालचिनी घेतलेली आहे आणि तमालपत्र मी नंतर वापरणार आहे. आता हे अगोदर आपल्याला हे गरम पाण्यामध्ये करून घ्यायचं आहे, म्हणजे पाणी गरम करून नंतर हे गाळून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपल्याला छोले शिजवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत मी डाळ आणि भाताचा कुकर लावून घेतलेला आहे सुरुवातीला. तोपर्यंत आपलं पाणी गरम होतं आहे. एकदा गरम पाणी झालं की आपल्याला छोले शिजत ठेवायचे. आता गरम पाणी झालेलं आहे, मी बाजूला ठेवून घेतलं. आता इथं छोलेमध्ये मी 2 तमालपत्र टाकलेले आहेत. छोले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, रात्रभर भिजत ठेवलेले पण धुवून घेतलेले आहेत. आता चाळणीमध्ये काढून ते कुकरमध्ये ट्रान्सफर करून घेतले. आता गाळून घ्यायचं आपल्याला ते चाय पावडरचं पाणी आणि ह्याच पाण्यामध्ये आपल्याला हे छोले शिजवून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने केलात ना तर छोलेला रंग, चव एकदम सुरेख आणि जबरदस्त भन्नाट अशी येते. मी नेहमी याच पद्धतीने करत असते छोले. तर आता ते पाणी मी इथं ट्रान्सफर करून घेतलं आणि मी बटाटे इथं साल काढून घेतलेली होती, ते पण इथं वापरलेले आहेत. तर बटाटे ऑप्शनल आहेत, छोलेमध्ये नाही टाकले तरी पण चालतात. मला असं कुठंतरी वाटलं की एखादा बटाटा टाकून बघावा म्हणून टाकलेला आहे, बाकी काही नाही. आता शिट्ट्या करून घ्यायच्या, साधारण 4-5 शिट्ट्या तरी कराव्या. तोपर्यंत पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला मूठभर रवा घ्यायचा आहे. रवा घेतल्याने काय होतं, पुऱ्या ना जास्त वेळ कडक राहतात, म्हणजे फुगलेल्या राहतात. कडक म्हणजे टम्म फुगलेल्या राहतात. थोडंसं मीठ टाकलं आणि याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि हे पीठ आहे ना कडक मळून घ्यायचं आहे. रवा टाकायला विसरायचा नाही पुऱ्याच्या पिठामध्ये. आता छोले शिजलेले आहेत, मी वाटण करून घेतलेलं आहे, कांदा वाटून घेतलेला आहे, म्हणजे कांद्याची पेस्ट केली आणि टोमॅटोची पेस्ट केलेली आहे, त्याच्यामध्ये लसूण टाकलेला आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घेतलं. सुरुवातीला कांदा भाजून घ्यायचा, म्हणजे कांद्याची पेस्ट. कांद्याची पेस्ट भाजून झाली तेलामध्ये की त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटोची प्युरी जी आपण करून घेतलेली आहे ती पण टाकायची आहे. अगोदर आपण लसूण वगैरे फोडणीला टाकू शकतो. मी कांदा जेव्हा वाटला त्याच्यामध्ये लसूणसुद्धा वाटून घेतलेला आहे.
आता टोमॅटो टाकून घेतला, व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. छोले अगदी व्यवस्थित असे शिजलेले आहेत. जास्त शिजवायची गरज नसते किंवा जास्त कच्चे पण ठेवायचे नाहीत. अगदी जसे हवे तसे दाबले की एकदम मऊ झाले छोले, म्हणजे व्यवस्थित शिजलेत. आता कांदा टोमॅटो भाजून झाला की आपल्याला याच्यामध्ये जगभरातले मसाले टाकायचे आहेत. तर इथं मी थोडासा गरम मसाला टाकलेला आहे, थोडंसं आपलं कश्मीरी मिरची पावडर टाकली, थोडीशी हळद टाकलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला छोले मसाला इथं टाकायचा आहे आणि आपलं घरचं लाल तिखट जे काही असेल ते टाकायचं आहे. थोडंसं हिंग टाकायचं. हिंग टाकल्याने काय होतं, पोटाला कसलाही आपल्या त्रास होत नाही, त्यासाठी हिंगाचा वापर जेवणामध्ये नेहमी करावा. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. घरचं लाल तिखट टाकायचं. आता आमचं कसं तिखट खूप जास्त आहे त्याच्यामुळे मी थोडंसं इथं वापरलेलं आहे. जास्त टाकलं की काय होतं, जास्तच तिखट होते भाजी. तरीसुद्धा मी इथं व्यवस्थित बऱ्यापैकी चटणी टाकलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आणि याच्यानंतर आपल्याला याच्यात छोले ॲड करायचे आहेत. एका साईडला मी डाळसुद्धा फोडणीला घातलेली आहे. तर आपलं हे अक्षय तृतीया स्पेशल असं जेवण होतं. काही कारणामुळे मी नैवेद्य वगैरे ठेवलेलं नाही आहे देवाला, तर असंच घरगुती आपण जेवण बनवलेलं आहे मुलांसाठी. आणि कारभारी तर ऑफिसला गेले होते, त्याच्यामुळे आज जेवणामध्ये आम्ही चौघीच होतो घरी. तर इथं भाजी करून घेतली. आता बघू शकता, आता याच्यानंतर आपल्याला याच्यात छोले ॲड करायचे आहेत. मिक्स करून घ्यायचं, छान असं शिजवून घ्यायचं आहे. आजच्या पुऱ्यासुद्धा अगदी टम्म फुगलेल्या आहेत. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्ही काय करता मंडळी, व्हिडिओ पूर्ण पाहत नाही, व्हिडिओ अर्धाच बघता आणि कमेंट करता. प्लीज असं करू नका. कमेंट करताना ॲटलिस्ट पूर्ण व्हिडिओ बघत जा. कमेंट नाही केली तरी चालेल मला, पण व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा अशी माझी इच्छा आहे. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडतात का ते सुद्धा एकदा मला नक्कीच कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला आवडतात की डेली व्लॉग्स बघायला आवडतात ते सुद्धा नक्कीच कळवा, त्यानुसार मला व्हिडिओ बनवायला. आता बघू शकता बघा मी इथं छोले ॲड केलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला छोले मसाला टाकायचे आहे. भरपूर अशी कोथिंबीर हिरवीगार टाकायची. कोथिंबीरीने दिसताना सुद्धा छान दिसतात आणि छोले मसाल्याने त्याला चव येते. इथे एव्हरेस्टचा छोले मसाला मी वापरलेला आहे, तुम्ही कोणताही ब्रँडचा वापरू शकता. मिक्स करून घ्यायचं आणि मस्त अशी ह्याला उकळी काढून घ्यायची आहे. थोडेसे जे चणे असतात ना ते बाजूला काढायचे ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी, आणि ते थोडेसे असे चुरून घ्यायचे, म्हणजे एकदम बारीक चुरा करून तो सुद्धा इथे ॲड केला जातो. म्हणजे जी ग्रेव्ही असते ना ती थिक बनते, जास्त पातळ अशी बनत नाही. थोडंसं मी इथं पाणी टाकलेलं आहे. आता बटाटे टाकलेले आहेत, तर तुम्ही थोडेसे बटाटे असे कुस्करून पण घेऊ शकता, त्याच्याने सुद्धा ग्रेव्ही आपली छान घट्ट होण्यास मदत होते. तर थोडेसे बटाटे मी इथं असे स्मॅश करून घेतले. बाकी चणे वगैरे मी काही छोले स्मॅश नाही केले, थोडेसे बटाटेच केलेले आहेत, एक दोन तुकडे. आणि मस्त इथं भाजी आपली तयार झाली. मुलांच्या आवडीचे आहे छोले, मग काय दोन वेळेला दिले तरीसुद्धा काहीच प्रॉब्लेम नाही आहे, असं होतं. मुलांना खूप जास्त आवडतात छोले. तर इथं शेवटी मी मीठ टाकलेलं आहे, कोथिंबीर टाकायची.
किंवा कसुरी मेथी असेल तर तीसुद्धा नक्कीच वापरा, त्याच्याने सुद्धा चव छान येते. बऱ्याचशा पदार्थामध्ये कसुरी मेथी टाकली की चव वाढते असं माझं स्वतःचं मत आहे. मस्त याला उकळी आलेली आहे, बघू शकता. छान अशी कोथिंबीर मी इथं टाकलेली आहे. एका साईडला मी डाळसुद्धा बनवून घेतलेली आहे. आपलं आजचं जेवणच आहे छोले, पुरी, डाळ भात आणि कुरडया. यावर्षी मी कुरडया काय बनवलेल्या नाहीत, सुकायला थोडासा प्रॉब्लेम येतो सुकवायला, त्याच्यामुळे ज्या अगोदरच्या आहेत त्याच मी आता कंटिन्यू करते कुरडया. तर इथं मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
कसं आहे मंडळी, मस्त ना. तर आता बघ पुऱ्यांचं पीठ इथं मळून झालेलं आहे. स्वयंपाक झाला. आता मी तुम्हाला दाखवते काय काय बनवलं. खूप जास्त गरम होते. हे बघा, इथं डाळ आहे, इथं तेल गरम करायला ठेवले, छोले बनवले, तिथं भात होतो आपलं. हे बघा, इथं मी पुऱ्या बनव
तर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मी इथं एक छोटीशी पुरी लाटून घेतलेली आहे आणि मस्त इथं तेलामध्ये सोडून द्यायची. मस्त टम्म अशा फुगलेल्या आपल्या पुऱ्या तयार होतात. याच्यामध्ये आपण रवा टाकलेला आहे ना, त्याच्यामुळे ह्या जास्त वेळ फुललेल्या राहतात. बघू शकता मस्त टम्म अशी फुगून आलेली आहे आपली पुरी. तर अशाच सर्व पुऱ्या मी बनवून घेतलेल्या आहेत. तर त्यासाठी तुम्ही पण आहे ना, जेव्हा पुऱ्या बनवाल ना तेव्हा रव्याचा वापर नक्कीच करा, त्याच्याने खरंच खूप जास्त वेळ फुगलेल्या राहतात. तुम्हाला पुढे दिसेलच व्हिडिओमध्ये. तर अशाच सर्व आता पुऱ्या मी बनवून घेते. तर मंडळी, इथं आता माझं सर्व जेवण असं तयार झालेलं आहे. कुरडया आहेत, बघू शकता पुऱ्या बघा किती वेळ अशा टम्म फुगलेल्या आहेत. यासाठी आपण रव्याचा वापर करायचा आहे. बघू शकता जशी तशी फुललेली पुरी तशीच आहे. डाळ इथं झालेली आहे. तर इथं मी मुलांना आता जेवण वाढलेलं आहे, बघू शकता. तर इथं दोघींचं जेवण चालू आहे आणि मी घेतलेला आहे फालुदा.
थोडीशी केले ना घेतलं आहे. मंडळी, आता ना खूप कंटाळा आला मला, असा स्वयंपाक एवढा बनवला ना, खूप जास्त गरम होतं. तर इथं मी तुम्हाला दाखवते की हा फालुदा घेतला आता मी.
हा रोज फ्लेवरचा खूप सुंदर लागतो चवीला, खूपच छान. थोडासा आता बसते जरा वेळ, कारण खूप कंटाळा आला आहे मला. त्याच्यानंतर आता बाकीची सगळी कामं करेल. स्वयंपाक तर झाला, जेवायला पण वाढलं. आता घरात 12 वाजले, 12 वाजता पूर्ण स्वयंपाक माझा तयार झाला. तर चला आता थोड्या वेळाने मी तुम्हाला भेटते.
थोड्या वेळानंतर माझं इथं पार्सल आलेलं होतं. इथं बघू शकता, मीशोवरून मी ऑर्डर केलेलं आहे फेसेस कॅनडाचं स्ट्रोक क्रीम आहे ती. तर ती ऑर्डर केलेली होती. तर खूप छान आहे, मला तर ती खूप जास्त आवडलेली आहे. तुम्ही वापरलेली आहे का नक्की कमेंट करून सांगा. मी पहिल्यांदाच वापरलेली आहे, पण याचा एक्सपिरियन्स खरंच खूप छान आलेला आहे. याच्यानंतर जेव्हा ॲनिव्हर्सरीच्या दिवशी मी मेकअप केलेला होता तेव्हा मी हेच प्रोडक्ट वापरलेलं होतं. तर तुमच्यापैकी कोणी हे वापरलेलं आहे का नक्कीच सांगा बरं मला. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.